कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज सचिदानंद श्रीपाद बाबा की सचिदानंद सद्गुरु श्री विठ्ठलनाथ महाराज. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. आता हृदय हे आपुले चौफाळूनिया भले वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची. नमामि सद्गुरु शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदम ईशमालंदी वल्लभ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
नामरूप संबंधू जाती क्रिया भेदू हा आकाराशीच प्रवादू वस्तूशी नाही. ग्रंथराज ज्ञानेश्वरी मधील 13वा अध्याय, 13व्या अध्यायामधील 14वा श्लोक, सर्वे इंद्रिय गुणाभासम सर्वेंद्रिय विवर्जितम असक्तम सर्व वृच्चैव निर्गुणं गुणभोक्तृच या पदावर बोलत असताना ज्ञानराज माऊली भगवंताच्या स्वरूपाचं वर्णन करतात. त्याबद्दल गुरुवार्यांच्या कृपेनं जो अंतकरणाला बोध ठसलेला आहे त्या बोधाची परिणती म्हणजे मुखाद्वारे पडणारे शब्द, त्या शब्दामध्ये असणारी ताकद त्यांची आहे. पण प्रवचनरूपी सेवा किम निमित्त आयोजित आहे ही विशेष महत्वाचं आहे. श्री सद्गुरू श्रीपाद बाबा किती 26वं पुण्यस्मरण आणि या खेडले काजळी या गावामध्ये संपन्न होत असणारा हा आनंदोत्सव तिसऱ्या वर्षामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. खेडले काजळीकरांना त्यांच्या शब्दामध्ये गौरव करता येणार नाही. अंतकरणामध्ये निर्माण झालेला सद्भाव हा फक्त टिकून धरणं महत्वाचं आहे. अंतकरणामध्ये तो भाव जर टिकून राहिला तर त्या तत्पदापर्यंत जाण्याकरता वेळ लागत नाही. किंबहुना तेच त्वम असी, तेच तू आहेस. त्या पदाला ओळखण्याकरता एका महात्म्याची आवश्यकता आहे आणि तो महात्मा तुमच्या आमच्यासारखं शरीर धारण करणार आहे, तुमच्या आमच्यासारखे वर्तणूक करणार आहे, तुमच्या आमच्यासारखा व्यवहार करणार आहे. पण या सर्वापासून च्युत असून भगवंताच्या तीत, भगवत स्वरूपाच्या तीत असणार जे ते चालते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयव ते सुखाचे कोंब, एर माणूसपणाची भांब लौकिक भागू. लौकिक दृष्ट्या विचार केला तर ते तुमच्या आमच्यासारखेच दिसतात, म्हणून त्या दिसण्याकडे जायचं नाही. त्या ठिकाणी जी सत्ता आहे त्या सत्तेचं अवलोकन करायचं आहे.
तुम्हा आम्हाला जो बीज मंत्र गुरुवर्यांकडून मिळाला, दादांकडून मिळाला, भाग्यवान आहोत. त्याही पेक्षा अलीकडचं सांगतो, नरदेह मिळाला हे परमभाग्य आहे. नुसतं तेवढंच भाग्य आहे असं नाही, आपण या पारमार्थिक क्षेत्रामध्ये उतरलो हे परमभाग्य आहे. तेवढ्यावरच भागत नाही, अंतःकरणामध्ये सद्भाव निर्माण झाला हे परमभाग्याची गोष्ट आहे. आणि इथून पुढं तोच भाव अंतःकरणामध्ये टिकून राहील, परमभाग्याची गोष्ट आहे. ज्याला बोध मिळाला, महावाक्याचे निनावे, गुरु कृपेचे निथावे, माथा हातू माथा ठेवीला नाही का, थापटीला जायचा. तुमच्या आमच्या जीवावर देहावर कृपेचा वर्षाव केला आणि कानामध्ये बीज मंत्र दिला, आणि तो बीज मंत्र म्हणजे बोध आहे. बोधावर आरूढ होण्याकरता अंतःकरणाची पूर्व तयारी असावी लागते. असा संसारामध्ये असा, उपाधीमध्ये असा, आपल्या मुलाबाळामध्ये असा, आपण जे कमावलंय त्याचं संगोपालन करण्याकरता, त्याचा सांभाळ करण्याकरता असा असो नि संसारी जिव्हे वेगू करी वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. वेदांनीही तोच निर्वाळा दिलेला आहे. पण जर जीवनामध्ये भगवत स्वरूपाच्या व्यतिरिक्त व्यवहार चाललेला असेल तर तो अधोगतीला नेणार आहे. तुकोबाराय सांगतात, एरती माईक दुःखाची जनिती नाही आदी अंती अवसान. म्हणून आपल्याला या माया मोहातून, या भवसागरातून, किंबहुना जन्म मरणाच्या फेऱ्यातून, या 84 लक्ष योनीच्या फेऱ्यातून मुक्त करणारा जो एक महात्मा आहे तो म्हणजे या आनंद संप्रदाय, दत्त संप्रदायाने दिलेली ही वंश परंपरा आहे. आणि त्या वंश परंपरेचे वारसदार असणारे महादेव दादा, त्यांच्या कृपेचा वर्षाव तुमच्या आमच्यावर होतो आहे. त्यांनी जे केलं त्याच मार्गाने जर जाण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच त्या ठिकाणाला जाऊन पोहोचल्याशिवाय राहणार नाही. कारण त्यांनी जे तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचत केलेलं आहे त्याचा रूपाशी संबंध नाही, त्याचा गुणाशी संबंध नाही, त्याचा नामाशी संबंध नाही. मग संबंध आहे कशाशी? तर बोधाशी. बोधपुत्र जन्मला तेव्हा चाड, माता भक्ती भेटली बरवंट, तिने मार्ग दाविला चोखट गा. त्यांनी तो मार्ग दाखवलेला आहे. आताच महाराज बोलून गेले, तेनेची पंथे चालो जाता न पडे गुंता कोठे काय. गुंतडा होण्याचं कारणच नाही महाराज, आपण गुंताड्यामध्ये पडलेलो आहे. ज्यांनी हे शास्त्र निर्माण केलेलं आहे त्यांनी कधी म्हटलंय का? ज्ञानराज माऊलींनी जगाचे आघात सोसले, परंतु त्यांनी माझं म्हटलेलं नाही. श्री गुरुवर भार टाकलेला आहे. आणि सर्वस्वी माझं असणार जे तत्व आहे ते म्हणजे निवृत्ती दादा आहे. निवृत्ती दादा म्हणजे उपाधीमधून बाहेर काढणारे, उपाधी रहित असं असणार जे व्यक्तिमत्व आहे ते व्यक्तिमत्व म्हणजे माझा निवृत्ती दादा. आणि तुम्हा आम्हाला या भवसागरातून पहिल्या तीराला पोहोचता करणारा महात्मा म्हणजे गाडगे बाबा.
नको रे भाऊ,
श्री गुरूंचा धावा करत राहणं.
अरे भाऊ, आता नको रे दादा, थांब.
मोटके गुरुमुखी उदय परी हृदयी स्वयंभची असे.
काय नाही, काय नाही. सोडा सोडा, काय नाही संपला.
आपल्या हृदयामध्ये तेच आहेत. म्हणून तैसा हृदयामध्ये मी रामो, असता सर्व सुखाचा आरामो, का भ्रांताशी कामो विषयावरी. तुम्ही आम्ही भ्रांत झालेले जीव आहोत, परंतु या संप्रदायामध्ये येऊन, या भक्तिपंथामध्ये येऊन आपण आपलं जीवन समर्पित केलं, हा भाव पक्का आहे. आणि तो कशा करता केलेला आहे? ज्ञानराज माऊली प्रस्तुत ओवीद्वारे सांगतात, नामरूप संबंध जाती क्रिया भेदू. या भगवत स्वरूपाकडे जाण्याकरता जातीची गरज नाही, उपाधीची गरज नाही, रूपाची गरज नाही, फक्त अंतःकरणामध्ये बदलाव करण्याची गरज आहे. तुमच्या अंतःकरणामध्ये जे माईक भरलेलं आहे त्याच्याबद्दल संकल्पित करून भगवत चरणावर संकल्प करावा आणि त्या संकल्पाची पूर्ती करणारा भगवंत नाम श्री गुरु आहे.
एका सत्य संकल्पाचा दाता नारायण सर्व करी पूर्ण मनोरथ. येथे अलंकार शोभती सकळ, भावबळे फळ इच्छेचे ते. म्हणून अंतकरणातला भाव बदलणं गरजेचं आहे. माळ घालून भाव बदलत नाही, टिळा लावून भाव बदलत नाही, आणि तुम्ही आम्ही अनुग्रह घेऊन जर भाव बदलत नाही तर करंटे कपाळ ज्याचे नाम नये मुखास. एवढं मोठं महावाक्य भगवान दत्तात्रयाच्या मुखातून आलेलं जे बीज मंत्र आहे तो तुमच्या आमच्यापर्यंत सहज लीलयेन पदरामध्ये पडतोय आणि आपण त्या भगवत स्वरूपाच्या असणाऱ्या चिंतनापासून परावृत्त होतो. केवढी शोकांतिका आहे आणि ती शोकांतिका मिटवण्याकरताच तर हा संप्रदाय आहे. हंस ब्रह्म अत्रि नमन दत्त नारायण लक्ष्मण जय बल भीम सखयानंद शांतामाई. इकडं गणेशानंद महाराजांकडे मालिका गेली आणि इकडं श्रीपाद बाबाकडे बंडोबा महाराजाकडून मालिका आली. फळ एकच आहे महाराज. मार्ग अनेक सांगितलेले आहेत, परंतु इच्छित वस्तू साध्य झाल्याशिवाय त्या साधनाला च्युत, साधनापासून च्युत होणं गरजेचं नाही. त्याचा सांभाळ करणं, जो वरी हा बोध भेटे ना म्हणा तो वरी हा साधना भजावीची लागी. तो बोध आपल्याला मिळालेला आहे आणि तो बोध घेऊनही जर तुमच्या आमच्यामध्ये मी श्रेष्ठ का तू श्रेष्ठ, माझं नाम चांगलं, माझा परमार्थ चांगला का तुझा परमार्थ चांगला, हा रस्सीखेचपणा जर चालत असेल तर वाईट गोष्ट आहे जीवनामध्ये. म्हणून उदार अंतःकरणानं आचरण करावं आणि ते आचरण जर तशा पद्धतीनं केलं तर ते हृदयी स्वयंभची असे, ते आपल्यामध्ये तुमच्यामध्ये हो सतत आहे. म्हणून ज्ञानराज माऊली सांगतात सर्वेंद्रिय गुणाभासम. जरी प्रत्येक इंद्रियाचं कार्य भिन्न भिन्न असेल, नाकाचं काम तोंडाला करता येणार नाही, तोंडाचं काम हाताला करता येणार नाही, हाताचं कार्य गुदाला करता येणार नाही, गुदाचं कार्य शिश्नाला करता येणार नाही. पण ज्याचा त्याचा धर्म ज्यानं त्यानं सांभाळणं गरजेचं आहे. जरी 10 इंद्रिय असले पण त्या 10 इंद्रियामध्ये 10 छिद्र देहाला असून हे आत्मचैतन्य त्यामध्ये टिकलंय कसं, हे जसं विशेष आहे तसं एवढे इंद्रिय सांभाळून भगवत स्वरूपाकडे जाण्याकरता आतापर्यंत तग धरला कसा, हे महत्वाचं आहे.
त्याच्याकरता श्री गुरूंचं पाठबळ पाठीमागं असावं लागतंय. आणि या ठिकाणी तर विशेष सांगायचं म्हणजे शिव आणि शक्ती दोघंही आहे. एका शिव म्हणजे महादेव दादा आहे आणि शक्ती म्हणजे पार्वती माता आहे. आहे नाही आहेच, चकारात्मक सांगतो. आणि तुमचा चकारात्मक भाव तत्पदावर जर असेल तर मुक्तच आहे. मुक्त होता परी बळे झाला बद्ध घेऊन या छंद. आणखीन सांगू का? मी पारमार्थिक आहे, मी नामधारक आहे, इथपर्यंत ठीक आहे. माफी मागून बोलतो नाईक महाराज, अहंकार असावा, पण तोच अहंकार जर अधोगतीला नेणारा जर ठरत असेल तर त्या अहंकाराला बाजूला सारावं. देव माझा माझा म्हणणारे अनेक आहे, पण देवानं म्हणावं हा माझा आहे. श्री गुरु माझे आहेत तर श्री गुरु माझे आहे म्हणणारे अनेक आहेत, पण श्री गुरुनं म्हणावं हा माझा शिष्य आहे बरं, तर जीवनाला अनमोल किंमत प्राप्त झाल्याशिवाय राहणार. जनी वनी खाटे होई कोणत्याही ठिकाणी राहा, पण मला भज काय होईल माझी साक्षात्कारी सरे अहंकाराची वारी. हो, म्हणून या दरबारामध्ये यायचं कशा करता? माझ्या संसाराचं भलं होण्याकरता नाही यायचं बरं. संसार कसा होईल, जसं आदृष्ट असेल तसा होईल. अन्न मान धन हे तो प्रारब्ध अधीन, पण मी मुक्त कसा होईल याची जर अंतःकरणामध्ये ओढ असेल तर त्याचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. वेळ अति कमी आहे, म्हणून अल्प वेळामध्ये दोन शब्द यथामती श्री दादांच्या नाही का एक महिन्यापासून चाललंय महाराज नियोजन कसं करायचं, असं करायचं का तसं. आता मीच एक अल्पज्ञ जीव आहे, माझाच थांग पत्ता कुठं लागत नाही, मीच आधाशासारखा इकडं तिकडं पाहतो आणि मी काय दादाला अक्कल देणार. परंतु त्यांचं अंतःकरण फार विशाल आहे.
नाही का? आणि सागरामध्येच नाला जाऊन मिळत असतो, नाही का? गावामागील ओहोळ गंगाना म्हणे अमंगळ. म्हणून नाही ना, ओहोळे हेच करावे. काय करावं त्यानं? खुळू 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 जीवनामध्ये प्रवाहित राहावं. आणि ज्याचं जीवन प्रवाहित आहे, भगवत स्वरूपाकडे जाण्याकरता उद्युक्त आहे, असा त्या भगवत स्वरूपाकडे जाण्याचा प्रयत्न करावा. या ओवीच्या अनुषंगानं सांगतो, गुळ आणि गुळाची गोडी जशी स्वरूपाला सोडून नाही, आकाराला सोडून नाही, साखरेची गोडी आणि साखरेचं स्वरूप जसं गोड या पदापासून वेगळं नाही, तसं भगवत स्वरूप तुमच्या आमच्यापासून वेगळं नाही. हा उघड उघड अर्थ आहे. म्हणून कसं भजावं नाही का? तर जीवन निर्मळ असावं. आणि निर्मळ हृदय, पांढरा शुभ्र कपडा घातला आणि उलशिक डाग पडला, पांढऱ्या कपड्याकडे लक्ष जाईल का डागाकडे लक्ष जाईल? मग तो डाग कशाचा पडला हे नाही पाहावा, कुठं खेटलो हे नाही पाहावं, तो निघाल कशानं याचा शोध करावा आणि तो डाग काढून टाकण्याचा प्रयत्न करावा. जीवन सफल झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तद्विद्धी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. प्रश्नच विचारायचा नाही, परमार्थ करायचा म्हणजे सगळी उत्तराचीच प्राप्ती आहे, प्रश्नाची प्राप्ती नाही. आणि जर प्रश्न निर्माण होत असेल तर ही लिंग देहाची गाठ सोडणारे श्री गुरु असतात, त्यांच्या कृपेनं ती गाठ सोडावी आणि आपण आपलं जीवन उज्ज्वल करावं. यातच जीवाचं खरं हित आहे आणि त्याच जीवनाचा काय गोड शेवट आहे. म्हणून या दरबारामध्ये यायचं कशा करता यायचं? खाण्यापिण्याचा व्यवहार चांगला आहे म्हणून यायचं नाही बरं, जीवाचा उद्धार झाला पाहिजे. काही मी उद्धार पावेन, काही तो कृपा करील नारायण, आयसे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे. म्हणून निर्मळ चित्तावर निर्मळ भगवत स्वरूप विराजमान जर झालं तर झाले रामराज्य काय ओले आम्हाशी, धरणी धरी पीक ओळल्या गाई म्हशी. धमाधमा दूध देणारे आहे, पण थाप मारणारा लागतो. आणि ती थाप मारली वासराची मिसे अधिकची पाना फुटे. जसं वासरानं हुमना मारला का जशी गाय धमाधमाता पाहना सोडते, तसं आपण नामाला हुमना मारला का अंतःकरण आपोआप पाझरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून नाही का? रात्रंदिवस भगवंताचं नामचिंतन करावं, रात्रंदिवस मांडी मारत बसावं असा माझा म्हणण्याचा उद्देश नाही. एका क्षणाचा विचार करावा आणि तो क्षण महत्वाचा आहे. म्हणून आली मुखावाटे अमृत वचन, ती साधू संतांची शब्द आहे. त्या शब्दामध्ये ती ताकद आहे आणि ती ताकद जीवाचा उद्धाराला कारण ठरणार आहे. म्हणून श्रीपाद बाबांच्या या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं तुमचं सर्वांचं दर्शन माझ्यासारख्या पामर जीवाला घडावं आणि या पारमार्थिक क्षेत्रावर व्यासपीठावर विराजमान करून मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल संपूर्ण मालिकेच्या चरणी मी नतमस्तक होतो. कारण ही त्यांचीच कृपा आहे आणि त्यांच्याच कृपेचं हे पोसणं आहे. हे त्याच चरणावर जर समर्पित केलं तर जीवनाचा गोड होईल. याकरताचा हा पवित्र असा देह तुम्हा आम्हाला प्राप्त झाला. सद्गुरू चरणावर तुम्ही समर्पित आपला भाव करावा आणि अनंत विश्वव्यापक असणाऱ्या त्या परमात्म्याचा आस्वाद सेवन करण्याचा, ग्रहण करण्याचा प्रयत्न करावा. हीच जीवनाची खरी गुरुकिल्ली आहे. आणि आपल्याला ज्या ज्या वेळेस प्रश्न पडतील त्या त्यावेळेस त्या प्रश्नाचा गुंतडा सोडवणारे सद्गुरू आहेत. आपल्यालाही विचारता आलं पाहिजे आणि ज्या वेळेस आपल्याला विचारायचं त्यावेळेस आपल्याकडून काहीतरी कृती, काहीतरी कर्म घडलेलं असावं लागतं, म्हणजे प्रश्न पडतो. आपण जर साधनाच केली नाही तर आपल्याला प्रश्नच पडणार नाही, नाही का? फक्त त्यांच्या कृपेच्या अंकित राहणं आपल्याला मिळालं, त्यांच्याकडे जाऊन राहण्याकरता मिळालं, त्यांच्याकडे जाण्याची संधी मिळाली, यातच कोट कल्याण होईल असं सांगता येत नाही बरं का. लग्न झालं म्हणजे काय लगेच सगळंच प्राप्त होतं असं नाही. त्याला नांदावं लागतं, दिवस काढावे लागतात आणि मग संसार फोफावत चालत असतो. तसंच भगवंताचं नाम आहे, त्यांनी दिलंय आपल्याला. इतकं अनमोल किमतीचा ठेवा आहे, त्याचं वर्णन करता येणार नाही. असा तो अनमोल ठेवा तुमच्या आमच्यापर्यंत आणून त्यांनी दिलेला आहे. त्याची जोपासना करावी आणि जीवाचा उद्धार करून घ्यावा. या पुण्यतिथीच्या निमित्तानं दोन शब्द बोलण्याची संधी या ठिकाणी माझ्या परम भाग्यानं श्री गुरु कृपेनं मला प्राप्त झाले. किंबहुना तुमचे केले हे धर्म कीर्तन सिद्धी गेले, येथ जे उरले पाईकपण. म्हणून या संप्रदायाचा मी एक पाईक आहे आणि त्या पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगामध्ये यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करत राहील. अशी श्री गुरूंनी माझ्यावरही कृपा करावी म्हणून माझ्या वाणीला या ठिकाणी स्वल्प विराम देतो. पुढील कार्यक्रमाची सूचना या ठिकाणी संयोजक देतील, त्या पद्धतीनं कार्यक्रम होईल. सर्वांनी त्या त्या वेळेस त्या त्या कार्यक्रमाला हजर राहावं ही श्री गुरुचरणी विनंती. पुंडलिक वरदा.